नमस्कार, आम्ही doctor Sharadchandra Pawar, college of agriculture बारामतीचे विद्यार्थी. आपण ग्रामीण कृषी कार्यानुभव कार्यक्रमाअंतर्गत वाखरी या गावात आलेलो आहोत.
तर आज आपण जाणार आहोत ज्येष्ठ पत्रकार सदाशिव मोहिते यांच्याकडे, ज्यांनी बाजरी या पिकात भरगच्च उत्पादन घेतलेलं आहे.
तुमची माहिती सांगा.
अच्छा, माझे नाव सदाशिव रामचंद्र मोहिते. मी पत्रकार म्हणून गेली 22-24 वर्ष फलटण तालुक्यामध्ये काम करत आहे आणि एक शेतकरी, ग्रामीण भागातला एक शेतकरी आहे, ग्रामीण भागातला शेतकरी. आणि 22 वर्षापूर्वी प्राथमिक शिक्षक म्हणून या फलटण तालुक्यामध्ये नोकरी केली आहे.
बरं सर, तर तुम्ही जे आता पहिली माहिती सांगितली, तुमची माहिती सांगितली.
आणि विविध संस्थेवरती मी आतापर्यंत काम केले आहे.
त्यानंतर
ग्रामपंचायतीचा फलटण तालुका अध्यक्ष आहे. सेवानिवृत्त संघटनेचा काही दिवस सातारामध्ये उपाध्यक्ष होतो. तक्रार निवारण कमिटीमध्ये होतो. विविध सामाजिक संस्थेमध्ये आतापर्यंत मी काम करत आलेलो आहे. मी या वाखरीमध्ये अल्पभूधारक शेतकरी म्हणून माझी शेती करत करत पत्रकारितेचा हा पेशा गेले 22 ते 24 वर्ष या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये करण्याचा मी प्रयत्न करत आहे.
बरं सर, तुम्ही म्हणले तुम्ही विविध उपक्रम वाखरी गावात घेता, तर त्याच्यातलंच ते एक तुम्ही उपक्रम घेतलाय की बाजरी पिकात तुम्ही फलटण तालुक्यात पहिला क्रमांक घेऊन विक्रमी उत्पन्न घेतलंय. तर त्याच संदर्भात आज आम्ही तुम्हाला प्रश्न विचारणार आहोत. आता फलटण तालुका म्हणलं का थोडासा फलटण तालुक्यामध्ये एक वाखरी गाव दुष्काळी भाग आणि त्याच्यामध्ये एक कोरडवाहू जमीन असूनही तुम्ही विक्रमी उत्पन्न कसं घेतलं, त्याबद्दल थोडी माहिती सांगा.
दुष्काळी भाग. अलीकडच्या काळामध्ये जसजसा मला वेळ या ठिकाणी मिळतो वाखरीमध्ये, तसा बराचसा वेळ माझा या पत्रकारिता करत करत या शेतीवरती जात असतो. आणि तर सांगायचं काय तात्पर्य सर तुम्हाला, की हे शेतकरी जे प्रगत आहेत आपल्या फलटण तालुक्यामध्ये, त्यांचा आदर्श घेऊन आता आपल्याला देखील काय करता येईल का म्हणून मी प्रयत्न केला. या भागातले सहाय्यक कृषी अधिकारी राहुल कांबळे साहेब म्हणून एक माझे मित्र आहे, तरी तुमच्या शेतीमध्ये जास्त उत्पन्न वाढवण्यासाठी आम्ही एक तुम्हाला वाण देतो. तर त्यांनी बाजरीचं एक वाण दिला मला. ते बलवान म्हणून एक बाजरीचं वाण त्यांनी आमच्या शेतामध्ये लागवडीसाठी त्यांनी दिलं. त्या साहेबांचं मार्गदर्शन घेऊन मी माझ्या शेतीमध्ये गत साली म्हणजे 2024 ते 2025 या आर्थिक वर्षामध्ये शासनाचे जे तृणधान्य विकास कार्यक्रमाअंतर्गत ही बाजरीचं पीक घेऊन जास्तीत जास्त उत्पन्न वाढीसाठी प्रयत्न केला.
सर, तुम्ही युवा शेतकऱ्यांसाठी काय संदेश द्याल?
साहेब, संदेश देण्यापेक्षा ग्रामीण भागातला हा अल्पभूधारक शेतकरी आहे, पण युवा मित्रांना आजच्या या जमान्यामध्ये, तंत्र जमान्यामध्ये, म्हणजे AIच्या जमान्यामध्ये शेती अशी केली पाहिजे युवकांनी विशेषतः की शास्त्रशुद्ध शेती केली पाहिजे. पूर्वी आपण शेती करायचो म्हणून करायचो, पण आज शेती हा धंदा म्हणून पाहिला पाहिजे. मेन धंदा म्हणून जर पाहिलं तर खऱ्या अर्थाने शेती आज प्रगतशील होईल. आज ग्रामीण भागामध्ये येऊन ह्या शेतकऱ्याशी तुम्ही संवाद साधता, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करता आणि शेतीची व्यवस्था आज ग्रामीण भागात कशी आहे याचा अभ्यास करून, पौराणिकदृष्ट्या अभ्यास करून नवीन नवीन प्रयोग करण्याचा तुम्ही तुमच्या या शिक्षणामध्ये प्रयोग करता. हाच जर प्रयोग युवा शेतकऱ्यांनी जर केला तर निश्चित या देशाची, समाजाची आणि व्यक्तिगत कुटुंबाची देखील भरभराट होईल.
धन्यवाद सर, आपण आपला बहुमूल्य वेळ आम्हाला दिला. आम्ही आमच्या पूर्ण रावेच्या ग्रुपतर्फे आपले आभार व्यक्त करतो.
नमस्कार, नमस्कार.
धन्यवाद.